आपली वास्तू ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. आपण ज्या घरात राहतो ते नीटनेटके ठेवण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो. कोणत्याही घरातील महत्त्वाची जागा म्हणजे स्वयंपाकघर वा आधुनिक भाषेतील किचन. मंडळी, वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेपासून ते कोणत्या दिशेला कोणती वस्तू ठेवावी इथपर्यंत अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. इतकंच नव्हे तर वास्तुशास्त्र आयुष्यातील अशा अनेक गोष्टींबाबत मार्गदर्शन सुद्धा करते. आपल्या भारतीय कुटुंबांमध्ये स्वयंपाकघराला आणि तिथल्या प्रत्येक भांडे, वस्तू यांना विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. अशीच एक स्वयंपाकघरातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे तवा. तव्याचा वापर प्रत्येक घरात दररोज केला जातो. याच तव्याचा वापर कसा करायला हवा, तो स्वयंपाकघरात कोणत्या दिशेला ठेवायला हवा याविषयी सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर तव्याचा संबंध राहू ग्रहाशी मानला जातो. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागीच ठेवावा. मंडळी, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल पण अगदी किचनमध्ये ठेवलेली भांडीसुद्धा शुभ आणि अशुभ गोष्टी होण्याचं कारण ठरू शकतात. त्यामुळे किचनमधील भांड्यांचा वापर करतानाही काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. त्यातही किचनमध्ये सर्वात जास्त वापरलं जाणारं भांडं म्हणजे तवा. प्रत्येक घरात याचा उपयोग रोज हमखास होतोच. तुम्ही हे जाणून हैराण व्हाल की तव्याशी निगडीतही काही खास वास्तू टिप्स आहेत ज्यांची माहिती सर्वांना असली पाहिजे. खास करून किचनमध्ये काम करणाऱ्या गृहिणीला तव्याशी निगडीत टिप्स माहिती असाव्याच. किचनमध्ये योग्य दिशेला ठेवलेला तवा तुमच्या जीवनात सकारात्मकता आणू शकतो. लक्षात ठेवा, किचनमध्ये तवा अशा ठिकाणी ठेवावा जिथे बाहेरून आलेल्या व्यक्तींची तो नजरेस पडणार नाही, कारण बाहेरच्या व्यक्तींची नजर तव्यावर पडणं वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. तसंच सकाळी पोळी करण्याआधी तव्यावर मीठ शिंपडावं. या उपायाने घरात अन्नधान्य मुबलक प्रमाणात कायम राहतं. घरात समृद्धी आणि खुशाली राहण्यासाठी बनवलेली पहिली पोळी नेहमी प्राणी पक्ष्यांना द्यावी. किचनमध्ये कधीही तवा, कढई उलटी ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असं केल्याने घरात अचानक घडणाऱ्या गोष्टींमध्ये वाढ होते. तसेच तवा हा लिंबू आणि मिठाचा वापर करून नेहमी तवा स्वच्छ करावा. वास्तूनुसार स्वच्छ आणि चमकत्या तव्याच्या मदतीने तुमचं नशीबही पालटू शकतं. तव्याची स्वच्छता ठेवताना कधीही तो खरवडू नये. गरम पाण्याच्या मदतीने त्यावर चिकटलेले पदार्थ काढावेत. एवढंच नाही तर तवा आणि कढईतून पदार्थ कधीही खाऊ नयेत किंवा ते उष्टेही करू नयेत. असं केल्याने वास्तुदोष निर्माण होण्याची शक्यता असते. तसेच तवा नेहमी स्वच्छ धुवून ठेवावा.
अनेक गृहिणी रात्री जेवण झाल्यावर तवा धुवून ठेवण्याचा कंटाळा करतात, पण असं कधीही करू नये. हा अन्नाचा अपमान करण्यासमान मानलं जातं. त्यामुळे रात्री जेवण झाल्या झाल्या तवा स्वच्छ करून ठेवावा. मंडळी, आपण आपल्या आईला किंवा घरातील मोठ्या माणसांना हे सांगताना ऐकलं असेल की तव्यावर पाणी टाकू नये, परंतु ते असं का सांगतात यामागचं कारण आपल्याला माहीत नसतं, परंतु वास्तुशास्त्रात याला महत्त्व आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना ही सवय असते, तर काही लहान मुलं मज्जा म्हणून गरम तव्यावर पाणी टाकतात. खरं तर गरम तव्यावर पाणी टाकल्याने ते पाणी तडतडू लागतं, जे बऱ्याच लोकांना पाहायला खूप आवडतं, ज्यामुळे ते तव्यावरती पाणी टाकतात. परंतु वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्यावर जो आवाज तयार होतो तो आवाज घरात नकारात्मकता आणतो. यामुळे घरातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा आजार उद्भवू शकतो. असे म्हणतात की गरम तव्यावर पाणी टाकल्याने मुसळधार पाऊस पडतो. असा पाऊस विध्वंस घडवून आणतो, म्हणून वडीलधारी मंडळी तसे करण्यास नकार देतात. पाण्याचा संबंध राहूशी असल्याने मानले जाते, त्यामुळेही मोठ्या त्रासाला आपल्याला सामोरे जावं लागू शकतं. वास्तुशास्त्रानुसार पॅन नेहमी स्वयंपाकघरात अशा ठिकाणी ठेवावा जिथून बाहेरच्या व्यक्तीला ते दिसले नाही पाहिजे. तवा नेहमी खाली आडवा ठेवावा, त्याला उभा किंवा डब ठेवू नये. तवा कधीही घाण ठेवू नका. जेव्हा तुम्ही पोळी बनवायला सुरुवात कराल तेव्हा तव्यावर थोडे मीठ शिंपडा. असे केल्याने घरात कधीही धन आणि अन्नाची कमतरता भासत नाही. दुसरीकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास मिठामुळे तवा निर्जंतुक होतो आणि त्यावर बनवलेल्या पोळ्या खाल्ल्याने आजार होत नाहीत. मंडळी, आजच्या काळात नोकरी व्यवसाय करणाऱ्या महिलांना दिवसभराचा थकवा पेलून रात्री भांडी घासून झोपणे शक्य होत नाही. त्या ते काम मोलकरणीसाठी ठेवून देतात. काही गोष्टींचे नाईलाजाने पालन करता आले नाही तरी पर्यायी व्यवस्थेचा जरूर वापर करावा. ती पर्यायी व्यवस्था म्हणजे आपल्याला दोन वेळेच्या पोळ्या भाकरी रांधून देणारी भांडी अर्थात पोळपाट लाटणे स्वच्छ धुवून जागेवर ठेवावे. एवढे तर आपण करू शकतोच ना. या एका नियमाबरोबरच आणखीन 4 गोष्टींचे पालन करा, जेणेकरून तुमच्या आर्थिक स्थितीला धक्का लागणार नाही. अनेकांना तव्यावरची गरम पोळी आवडते, परंतु शास्त्र सांगते गरम अन्न ताटात घ्यावे, त्याचा नैवेद्य दाखवावा, कावळ्याला कुत्र्याला भाकर तुकडा वाढावा, मग निवांत बसून खावे. आधाशीपणे किंवा हातामध्ये घेऊन खाणे दारिद्र्यास कारण ठरते. पहिली पोळी, चपाती, भाकरी गाईला, कुत्र्याला, कावळ्याला दिल्याने घरात आर्थिक वृद्धी होते. सर्व जीवांना संतुष्ट करून मग आपण जेवावे अशी आपल्या संस्कृतीची शिकवण आहे. त्यालाच वास्तूचा दुजोरा आहे. वास्तू तेव्हाच तृप्त होते जेव्हा तेथील जीव संतुष्ट असतात.